मित्रांनो, उद्या एक तारीख एक जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच इंग्रजी नवीन वर्ष. तुम्हाला याच्या मी शुभेच्छा देणार नाही, पण एक इंग्रजी परंपरेनं किंवा एक आपली जी परंपरा आहे ऑफिशियली त्यानुसार हे नवीन वर्ष आहे आणि या नवीन वर्षाच्या माध्यमातून तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, मला दोन गोष्टी बोलायच्या आहेत. बघा, प्रथमतः आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून पोलीस भरती, नोकर भरती, स्पर्धा परीक्षांचं जे गायडन्स आहे त्यावरती व्हिडिओ बनवायचो, आत्ताही बनवत आहे. आता त्यानंतरच ज्या शासकीय योजना आहेत त्यामधीलच लाडकी बहीण असेल किंवा अनेक जे योजना आहेत आपण त्याविषयी आता बोलत आहे. मग एकूणच ह्या नवीन वर्षामध्ये एक महिला किंवा पुरुष म्हणा किंवा तरुण तरुणी या सर्वांसाठी आव्हाने खूप असणार आहेत. एक नवीन वर्ष बघा, दिवसेंदिवस एक दिवस गेला की आपण वर्षाच्या शेवटाकडे सरकू लागतो, आपण सरकत असतो. याच्या माध्यमातून बघा ताईंनो, भावांनो, तरुणांनो, तरुणींनो, ह्या वर्षामध्ये तुम्हाला एक नवीन संकल्प करायचा आहे. जे तयारी करतात त्यांनीही आणि ज्यांनी तयारी करत नाही, ज्या गृहिणी आहेत ते घरी असतात त्यांनी सुद्धा, कुठल्याही गोष्टीशिवाय, ध्येयाशिवाय कधीच कुणाला काही मिळत नाही, हे सगळ्यात मोठं सत्य आहे. एखादी तुम्हाला गोष्ट मिळवायची आहे पण ती तुम्हाला गोष्ट सहज मिळणार नाही, त्या गोष्टी करता तुम्हाला काहीतरी करावं लागतं. त्याचंच नाव संघर्ष आहे, त्याचंच नाव प्रयत्न आहे. ते मिळवण्यासाठी काहीतरी मला करायचं आहे, ते साध्य करण्याकरता मला काहीतरी करावं लागणार आहे. ही भावना जोपर्यंत तुमच्यामध्ये येत नाही तोपर्यंत तुम्हाला ती गोष्ट मिळू शकत नाही. ही त्रिकालबाधित सत्य आहे. मग आता तुम्हाला एखादी पोस्ट मिळवायची, तुम्हाला करावं काय लागेल? एखादी महिला आहे, तिला आपल्या घरातील जे आर्थिक परिस्थिती आहे तिला सुधारवायची आहे, तिला काय करावं लागेल? म्हणजे एकूणच तुम्हाला यशाच्या सर्वोच्च ठिकाणी जायचं असेल, तुम्हाला हवं ते मिळवायचं असेल, तिथं जाण्यासाठी, ते मिळवण्यासाठी तुम्हाला काहीतरी करावं लागणार आहे. पण ते काहीतरी करायचं काय? काहीतरी तुम्हाला जगाच्या वेगळं करावं लागणार आहे. जगासोबत तुम्ही तर चालत गेला, तुम्ही चाललात तर तुमची ही किंमत तेवढीच राहते. समजून घ्या, एक आणि एक शब्द समजून घ्या. त्यामुळं तुम्हाला जगापेक्षा थोडंसं वेगळं विचार हा नक्कीच करावा लागतो. प्रवाहासोबत तर तुम्ही वाहत चाललात तर त्यांच्यामध्ये तुमच्यामध्ये फरक असणार आहे कुठं? आणि सध्या ह्या कंडिशनला, सध्या या स्पर्धेमध्ये काहीतरी कोणीतरी वेगळं करतो त्यालाच काहीतरी मिळतं, हे शंभर टक्के सत्य आहे. तुम्हाला त्या प्रवाहासोबत वाहून जायचं आहे, तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं, हे तुमच्यावरती सोडतो मी.
पण आता पुढली गोष्ट समजून घ्या. आता ह्या दोन वळी विद्यार्थ्याकरता, तरुणाकरता, तरुणी करता जे तयारी करतात, तुम्ही एखादं टार्गेट केलेलं आहे की आम्हाला हे नोकरी अचीव करायची आहे या वर्षामध्ये आणि या वर्षामध्ये आम्हाला नोकरीवरती जायचं आहे. मग त्याकरता महत्त्वाची गोष्ट असते तरी कोणती? पहिलं आपल्याला पोस्ट कुठली पाहिजे, ती आपलं ध्येय झालं आणि ते पोस्ट मिळवणं म्हणजे आपल्या ध्येय प्राप्ती करायची आहे. ते ध्येय मिळवण्यासाठी तुम्हाला जे काही करावं लागणार आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आता समजून घ्या, एखादं तुम्ही एक्झाम्पल घ्या, तुम्हाला पोलीस भरती करायचं आहे. आता पोलीस भरती करता तुम्हाला करावं काय लागणार? तुमचं ग्राउंड चांगलं पाहिजे, अर्थात फिजिकल तुमचं चांगलं पाहिजे. त्याकरता ग्राउंड तुमचं एक टाईम तरी करणं महत्त्वाचं आहे. सोबत तुम्हाला डाएट ठेवावं लागणार आहे आणि सोबत तुम्हाला लेखी तयारी तुम्हाला करावी लागणार आहे. म्हणजे पोलीस होण्यासाठी तुम्हाला ह्या तीन ते चार तुम्हाला गोष्टी ह्या नियमित कराव्या लागणार आहेत, दररोज तुम्हाला कराव्या लागणार आहेत. आज केलं उद्या सुट्टी असं चालणार नाही. अशामुळं काय होतंय बघा, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, कुठल्याही यशामध्ये नियमितता खूप महत्त्वाची असते. जर एखादं कृत्य, एखादं काम दररोज करत गेलात त्यात तुम्हाला गोडी लागते आणि त्या गोडीचं रूपांतर तुमच्या नियमिततेमध्ये होतं आणि त्या नियमिततेचं रूपांतर तुमच्या यशामध्ये होतं. त्यामुळे तुम्हाला नियमित हे कामं करायचे आहेत. वेळापत्रक बनवा, सगळं वेळापत्रक नियोजित करा, चांगले पुस्तकं विकत घ्या आणि त्यावर तुम्ही आपलं प्रिपरेशन चालू ठेवा. तुम्हाला यश नक्की पंचवीसमध्ये मिळणार आहे, त्यामध्ये काहीही शंका नाही. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे महिलांसाठी किंवा सर्वांसाठी ही गोष्ट लागू होते, ते म्हणजे बचत. बचत बघा, बचत करणं म्हणजे सगळ्यात मोठं श्रीमंती आहे. जो व्यक्ती, ज्या माणसाला बचत करायचं समजतं, ज्या माणसाला पैसा साठवायचा व तो गुंतवायचा हे समजतं, ते घर तुम्ही रोजचं दहा रुपये बचत करा, या दहाचं रूपांतर करोडोमध्ये नक्कीच होऊ शकतं. फक्त दोन गोष्टी असाव्या लागतात, ती पहिली गोष्ट बचत करणे आणि दुसरी गोष्ट ते इन्व्हेस्ट करून त्यातून पैसा कमवणे. ह्या दोन गोष्टी ज्यांना कळल्या त्यांचं कुठेही घोडं पेंड खात नाही आणि ते कुठेही अडणार नाहीत. आता बघा, महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. तुम्हाला प्रश्न पडला असेल गुंतवणूक करायची कुठे, पण तुम्ही या ठिकाणी ते गुंतवणूक तुम्ही आपल्या व्यवसायामध्ये सुद्धा करू शकता. आता लाडक्या बहिणीला पंधराशे मिळतात, दोन तीन हप्ते मिळवून ते काहीतरी एखादं लहानसं यंत्र घेऊन ते काहीतरी नवीन आपला रोजगार तयार करू शकतात आणि त्यावरून ते आपला रोजगार वाढवू शकतात. कारण कुठलाही व्यवसाय झालं, कुठलीही गोष्ट असू द्या, कुठलीही गोष्ट बघा लहानापासून मोठ्याकडे जावं लागतं. म्हणजे छोट्यापासून मोठ्याकडे जाणारा जो व्यावसायिक असतो तो व्यावसायिक शेवटपर्यंत टिकतो आणि तो व्यावसायिक काहीतरी मोठं करून दाखवतो.
कोणी डायरेक्ट कोणी दहा वीस लाख रुपये इन्व्हेस्ट केले, व्यवसाय चालू केला, तो व्यवसाय जास्त दिवस टिकत नाही. याचं कारण काय? त्या व्यक्तीला दहा लाख कमवले कसं त्याला हे कळणारच नाही, कारण त्यांना डायरेक्टली दहा लाख लावलेले आहेत. आणि ज्या लोकांनी शे पाचशे रुपये लावून कुठला व्यवसाय चालू केला आहे त्यांना कळतं की मी दहा लाख कसे बनवलेत आणि मी अजून वीस लाख कसा बनवेल हे त्या व्यक्तीला समजतं. कधी समजतं? कारण त्यानं सुरुवात ही लहानापासून केली आहे, त्यानं आपलं हे साम्राज्य उभा केलं आहे. हे साम्राज्य असंच उभा राहत नाही, ज्या पाठीमागे खूप काही गोष्टी असतात. तुमच्या समोर मी मांडत चालेन, पण तुर्तास तुम्हाला एवढं सांगतो मी, हे नवीन वर्ष आहे, नवीन संकल्प करा आणि एक संकल्प करून त्याप्रती इमानदार राहा आणि इमानदारीनं प्रयत्न करत राहा. तुम्हाला यश हे नक्कीच एक दिवस मिळणार आहे, एवढं मात्र खरं. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. सर्वांना नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.